आणि त्याच्यामुळे कुस्ती कॅन्सल झालेली आहे. त्यामुळं आपल्याला आता त्यावेळी असणारे देणगीदार दादासाहेब बाबुराव पाटील यांच्या स्मरणार्थ जनार्दन शेठ तसेच संभाजी रामारी काटे आणि पोपट यशवंत साळुंके यांचाही सत्कार आता सगळ्यांचा मिळून सत्कार घ्यायचा आहे. आणि या शेवटच्या कुस्तीमध्ये कैलासवासी रामचंद्र ज्ञान पाटील आणि मला वाटते नामदेव जयवंत पाटील यांनी आपल्या आईच्या मध्ये समाबाई जयवंत पाटील यांच्या स्मरणार्थ अशी ही 2 नंबरची कुस्ती लावलेली आहे. तसेच 1 नंबरची कुस्ती दादासाहेब रामचंद्र पाटील यांनी आपल्या वडिलाच्या स्मरणात रामचंद्र ज्ञानू पाटील यांच्या स्मरणात ही कुस्ती लावलेली आहे. आणि 1 नंबरचे जे देणगीदार आहे त्यांनी सत्कारला आणि 2 नंबरची कुस्ती लावायसाठी या मंडळींनी यायचं आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की अपघातानं थोडंसं अडचण आल्यामुळे कुस्ती राहिलेली आहे, तर या सगळ्या पैलवानाने आपापला इथं सत्कार करून घ्यायचा आहे आणि शेवटची कुस्ती लावायला इथे यायचं आहे. सगळ्यांनी यावं असं मी सगळ्यांना विनंती करतो.
1 नंबरची कुस्ती 2,51,000 रुपये इनामाची होती आणि तिथे देणगी जात होते कैलासवासी दादासाहेब बाबूराव पाटील यांच्या स्मरणार्थ थोर देणगीदाते जनार्दन सेठ दादासाहेब पाटील व सन्माननीय संभाजी रामारी काटे पाटील व कैलासवासी पोपट यशवंत साळुंके यांच्या स्मरणार्थ भागवत पोपट साळुंके सेठ यांच्या वतीनं 2,51,000 रुपये इनामाची कुस्ती 1 नंबरची दादा शेळके आणि विशाल बोंदू अशी जोडली होती. थोडी अडचण आल्यामुळं ती कुस्ती आजच्या मैदानात होत नाही, पण 1 नंबरच्या थोर देणगीदारांचा सन्मान हजारो जनमानसांच्या साक्षीने आपण ऐतिहासिक मैदानावरती घेतोय. भागवत सेठ साळुंके यांना विनंती करतो आपण आखाड्यावरती या. संभाजी रामाने काटे पाटील यांना विनंती करतो आणि जनार्दन सेठ पाटील यांना विनंती आपण आखाड्यावरती या.
शिवाजी रामारी काटे, आपण आकड्या द्यायचा आहे. शिवाजी रामारी काटे.
कालीचरण आणि विक्रम अजून काही घडलं नाही. चमत्कार असेल तर जनता नमस्कार घालते.
शिवाजी रामारे काटे, शिवाजी रामारे काटे. जनार्दन दादासाहेब पाटील, बाळासाहेब रामचंद्र पाटील.
सगळ्यांनी आपल्या शेवटच्या कुस्ती लावण्यासाठी इथे यायचं.
एक आनंदाची बातमी, 23 फेब्रुवारी 2025 ला वायफळे मुक्कामी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त व स्वर्गीय महान पैलवान शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी राम मामा नलवडे यांच्या स्मरणात प्रत्यार्थ एक ऐतिहासिक कुस्ती मैदान. दादा शेळकेची कुस्ती एक नंबरला आहे. 23 तारखेला वायफळे मुक्कामी ऐतिहासिक कुस्ती मैदान. वस्ताद पैलवान मित्र नोंद घ्या. कालीचरण विक्रम अजून काही घडलं नाही. भात्यातला डाव काढा आणि एकेरी पण हो, आता काय तर घडणार आहे. मिस्टरी तापेल आणि किल्ली तर हो, मिळाल्या संधीचं सोनं करा. बोजा म्हणून वाचला, सावत म्हणून वाचला विक्रम भोसले आणि नवदार काढून पोपाळ घेतला, नवदार काढून पोपाळ घेतला आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन कालीचरण सोलंकर, गंगाबाई तालीम कोल्हापूर, विश्वास हरलेचा पट्टा विजय झालेला. सुभाष माने कलेचे लोकनियुक्त सरपंच यांच्या वतीनं शुभम मानेसाठी 500 रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. विठ्ठल फौजी दादा यांचे आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे. आत्माराम दादा पाटील यांच्या वतीनं 100 रुपयाचं बक्षीस. तात्या जोड वाढवा घेऊ. 100 रुपयाचं काय ते तात्या, लय मागाय झाल्या, थोडी जोड वाढवा की तात्या. एक 2 लिटर पैसे द्या की पोराला. राजेंद्र शिंदे तात्यांना विनंती करतो, पंच म्हणून या. विठ्ठल फौजी आपण या आकड्यावर जा. संदीप मोठे आलेला, वैभव माने आलेला. या कुस्तीचे थोड देणगी आपण आकड्यावरती या. दादासाहेब रामचंद्र पाटील साहेब, नामदेव जयवंत पाटील सेठ, आपण आकड्यावरती या.